रस्ता दुरुस्तीकरणासाठी 2018ला त्याचं उद्घाटन झालं आणि आजपर्यंत तो काम होत नाही. काय अडचणी ते आम्हाला समजायला पाहिजे. आज आमच्याकडं पेशंट आम्हाला डोक्यावर उचलून आणावं लागते. याचं कोण संदर्भ घेईल? एखादं मेलं त्याचं काय दखल होईल? हे इतकं आमचं म्हणणं आहे. तिथून गाडी येत नाही, मोटरसायकल बी येत नाही, फोर व्हीलर बी येत नाही, ना बैलगाडी येत नाही, माणसाला नीट चालता येत नाही. मग याचं काय कोण विषय घेईन याचा? दिंडी मार्ग हा पैठण ते शेगाव मार्ग हा दिंडी मार्ग मंजूर झालेला आहे असं म्हणतात आणि तो होत नाही. दुसरी गोष्ट अशी, समजा गडबड करता जे पहिले लोक समजा होते ते ठीक आहे समजा, पण आता जे लोक आहे यांनी जर त्याच्याकडे याच्याकडे लक्ष द्यावी ही आमची विनंती आहे. नाही जर तुम्ही समजा लक्ष देत असाल तर आम्हाला त्याचा पर्याय काढावा लागेल. बसू आम्ही त्या.
माझं नाव सविता विजय इंगळे आणि आम्ही 4 किलोमीटर गावापासून अंतरानं राहतो. तर आम्हाला या रस्त्याची इतकी अशी अडचण आहे, शाळातले मुलंसुद्धा शाळेत व्यवस्थित जाऊ शकत नाही. आमचे म्हातारे माणसं आहे शेतामध्ये, त्यांचं दुखलं तर त्यांना धड आम्ही गाडीवर सुद्धा आणू शकत नाही. तर त्यांना 4-4 8-8 दिवस घरातच पडून राहावं लागतं या रस्त्यासाठी. आणि जे शेतकऱ्याची जे माल लावतात ती आणाची पण एवढी दयनीय अवस्था झालेली आहे. आणि एक दिवस एका शेतकऱ्याची गाडी अशी फसली होती की त्या शेतकऱ्याला 15 ते 20 हजार रुपये नुकसान सहन करावं लागलं. तर असं हे शेतकऱ्यालाच का आडू आडू मारतात? आणि या रोडविषयी जर आवाज उठवला तर ते बोलतात हे राजकारणी आहे, हे राजकारण करतात. आम्हाला काय करायचं आहे राजकारण करून? आम्हाला फक्त हा रस्ताच पाहिजे आणि हा रस्ता झाला पाहिजे. याच्यामध्ये सरपंच तर 15-15 वर्षाच्या पिढ्या गेल्या यांच्या, झाले 30 वर्षापासून भाजपचंच सरकार आहे आमच्या गावामध्ये पंचायत समितीला. त्यांनी एक ट्रीप सुद्धा या रस्त्याला टाकलेली नाहीये. फक्त येतात आणि आश्वासन करतात आम्ही रोड करू, नाही केला तर गुडघ्यावर रिंगू, पण त्यांनी एक ट्रीप एक खडा सुद्धा असा या रस्त्याला टाकला नाहीये. आणि आम्हाला एवढी अडचण आहे या रस्त्याची की पाहता सोनी तुम्ही जेव्हा मतदान मागायला येतात ना तेव्हा उन्हाळा असतो, तेव्हा 2-2 3-3 वेळेस गाड्या घेऊन येतात. मला असं वाटतं की निवडणूक सुद्धा या दिवसात पाहिजे, गाड्यामध्ये चिवडत चिवडत त्यांना आमच्या लोक यायला गारात निवडणूक पाहिजे. आणि आता आमचं म्हणणं आहे सरपंचानं त्याच्यात चीत घालावं. पहिली गोष्ट गावचा सरपंच चांगला असला पाहिजे, गावचा सरपंच चांगला गावचा विकास चांगला. आणि याच्यानंतर आमदारानं सुद्धा याच्यात लक्ष घालावं. कल्याण काळे या काळा आहे का गोरा हे सुद्धा आम्ही बघितलं नाहीये. कल्याण काळा कसा आहे तो त्यांनी सुद्धा आम्हाला पाहिलं नाही. आणि याच्याकरता आम्ही या लोकांना निवडून देतो का?
यांनी आम्हाला रस्ता व्यवस्थित करून द्यायला पाहिजे आणि आमदारांना लक्ष घालावे, कल्याण काळ्याने लक्ष घालावे. यांनी जर नाही लक्ष घातलं तर आम्ही डेऱ्यात बसून मी स्वतः उपोषण करणार आहे या रस्त्यासाठी. एक तर आतापर्यंत माणसं आले पुढं तर माणसाला काय म्हणतात की हे राजकारण करतात. यांना आम्हाला काही राजकारण करून दोन दोन तीन तीन मजली माड्या बांधायच्या नाही, आम्हाला फक्त रोडच पाहिजे आणि रोडापुरतंच बोलणार आहे. आणि आता महिला जर एक तर पुढे येत नाही आणि आल्या तर इतिहास घडवल्याशिवाय राहत नाही. हे आमदारांनी आणि कल्याण काळ्यांनी आणि सरपंचांनी सुद्धा हे लक्षात घ्यावं की रोड झाला पाहिजे. आम्ही रोड पुरतच बोलणार आहे, आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला कुठं कमाई करायची नाही राजकारणात घुसून. आम्हाला फक्त लेकरा बाळासाठी आणि शेतातल्या मालासाठी फक्त रस्ता आणि रस्ताच पाहिजे. आणि हा रस्ता मंजूर झालेला आहे, याला 7 वर्ष झाले. रावसाहेब दानवे आणि नारायण कुचे हे उद्घाटन करून गेलेले आहे या रस्त्याचे. 3 वेळेस उद्घाटन झालेलं आहे. कोणी म्हणतं की यांनी रस्ता मंजूर झाला, कोणी म्हणतं नाही झाला, तर हे सत्य काय आहे कोणीतरी समोर येऊन आम्हाला सांगावे या रस्त्याचं. पायी दिंडी महामार्ग हा रोड आहे, तर दिंडी हा मला असं म्हणायचं की आमदार आणि खासदार देवाला देवाला जाणारे रस्ते नीट व्यवस्थित करू शकत नाही, तर हे दुसरे रस्ते काय करणार? आणि सांगते आम्ही 600 6,000 कोटीचे रस्ते आणले, हे आणलं ते आणलं. अरे तुम्ही शेतकऱ्यासाठी काहीतरी करा ना, मग म्हणता जाईल की तुम्ही खरंच निधी आणला.
मग रस्ता लागतो आम्हाला, आम्हाला पैसे आदले सगळे असून आम्ही वाहनासाठी अडचणीत आहे. गाड्या आमच्या गावात आहे, आम्हाला पायंदळ जाणं लागतं, येणं लागतं. आता दम येईल, आम्ही काय करायचं गावातल्या गावात धकतं तुमचं कसं बी, आमचं कसं व्हायचं? शेतकऱ्याचं बी मालाचं त्याचं माल बी काढून आम्हाला 2 रुपये कमी दे नाही ना, आम्हाला रोडच लागतो.
खूप अडचण आहे शाळेत येण्यासाठी, दळणं डोक्यावर नेणं पडतं, गाड्या येत नाही, किराणा सामान नेणं पडतं डोक्यावर.
राऊत. माझे नाव आदेश काकासाहेब राऊत. आम्हाला शाळा द्यायला अडचण होती ले, रस्ता पुरा खराब व्हायले, आम्हाला रस्ता लागतो. आम्ही नाही तर पाण्यात आंदोलनाला बसू इथं.
4 किलोमीटर.
4 किलोमीटर जाणं लागतं. मी पडले, मला पैसे लागले 3000. येतं काय याची भरपाई करून द्यायची. मला पोरं चीत देत नाही, रस्ताच पाहिजे.
शशिकलाबाई संतुकराव इंगळे. ह्यो रस्ता आमचं म्हातारा आज 4 रोज झाले, आमचं म्हातारा घरात पडले, 3 वर्ष झाले नळी टाकेले, परास रोजी प्यारलीच व्हायले, परास रोजी असं पोट फुगलं म्हाताऱ्याचं तर गाडी निघाना. मग डायरेक्ट आम्ही बैलगाडी झुपून डॉक्टरकडे नेलं, 2-3 लिटर पाणी लघवी निघली. याचं काय करायचं मग? नाही तर आम्ही तिथं म्हातारा आणून टाकणार आहे.
नाही जर रोड झाला तर पाहून घ्या मग तुम्ही तुमचं काय करायचं. नाही तर भाऊ म्हातारा मरून जाणार, म्हातारा सगळे मी तिथं गाडी करून आणून घालणार आहे तहसील कार्यालयात आणि भरपाई करून घेणार आहे. म्हातारे तिथं करून घेईन मी.
संजीवनी गजानन राऊत. या रस्त्याची खूप दिवसापासून अडचण आहे, पण या रस्त्याचा कोणी लक्षात घेत नाही. रावसाहेब पाटील यांनी या रस्त्याचं उद्घाटन केलेलं आहे, पण यांनी तातडीने हा निर्णय घ्यायला पाहिजे. या रस्त्याला खूप अडचणी येतात आम्हाला, पण हे कोणी कानावर घेऊ शकत नाही. याचा काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे सरकारने. यांनी नाहीतर कल्याण काळेने सुद्धा इकडे येऊन बघत नाही. यांना आम्ही काही मतदान केलं का नाही, यांना काही कळत नाही का? या गोष्टी परत परत येतात. सगळ्यांना गरीब दुबळ्यांना काहीतरी आशा लावतात, पण आम्हाला एवढीच आशा आहे, हा रस्ता चांगला व्हावा आणि आमचे पेशंट या रस्त्याने सुखरूप जावे, एवढं करून द्यावे आमची एवढी विनंती आहे. आमच्या लेकराबाळांची लय दैन आहे. आमचे म्हातारे माणसं पण दवाखान्यात नेण्यासाठी मरून पडले का जागेवर, पण दवाखान्यात नेता आले नाही. आमची विनंती हात जोडून सांगतो की आमचा एवढा रस्ता व्हावी आणि आमच्या लेकराची जायची लय दैन आहे. आणि नाही आम्हाला रस्ता केला तर आम्ही आंदोलन करू.
तिथे गोड गोड बोलून गाड्या पाठवते वावराईत आणायला आणि नेऊन घालत नाही पुन्हा मतदान झालं की.
पण फायदा तर झाला पाहिजे मतदान करून बी.
आणि दारू पिणाऱ्याला दारू बी देते. आणि आमचे फायदा हे आहे, दुसऱ्या दारूचा फायदा नाही आम्हाला, बिडीचा नाही, फक्त रस्त्याचा फायदा आहे आम्हाला, दुसरं काही लागत नाही.
द्वारकाबाई दादाराव इंगळे. आम्हाला रस्ता पाहिजे. आमचा रस्ता लय खराब आहे. आमची पोरं शाळा डुबू राहिली.
रस्ता झाला पाहिजे. मी म्हातारा माणूस आहे, मला चालता येत नाही. माझे गुडघे मोडे पडेल, वाट पाहिजे आम्हाला. गुडघेतला गारा आहे, मी पडले होते, मी ब्यावर पडले, मरण आले मी, वाट द्या. दवाखान्यात जायला वाट नाही.
आम्हाला रस्ता चांगला नाही आणि जायची अडचण आहे आणि चांगला करून द्यावा रस्ता.
मुना नारायण राऊत. या रस्ता बरोबर नाही आमचा, लय गड्डे कुड्डे पडलेले या रस्त्याना, चांगला नाही. लेकरं बाळ शाळेमध्ये येते तर पुरी एक भरते पडते खाली, लय दैन होती त्याची व्यवस्था नाही. दररोज येणे जाणं लागतं आम्हाला, गाड्या बी सुद्धा चालत नाही, गाड्या सुद्धा फसत्या.
झालं पाहिजे. मला शेतीमध्ये काम करायला मजूर न्यावं लागतं, गाऱ्या पाण्याचं माझ्यासोबत कोणी येत नाही. त्यांना जर कधी म्हणलं चाला तर त्या म्हणत्या माळावरचा रस्ता खूप बेकार आहे, तुझ्या गावाजवळचं वावर आहे तिथं येतो आम्ही. तर मग इथल्या आमच्या वावरात मी का पडी ठेवू का ते वावर? हा, मला काही लेकरं बाळं नाही का? मला मुलाचं शिक्षण काही करणं नाही आहे का? मग मी कसं करू आता?
आम्हाला रोड पाहिजे. पोरी शाळेत येण्यासाठी दररोज रडत्या, पण रोडच नाही. एवढू एवढू पोरं बी आमचे रडते, पडत झडत येते. आम्हाला रोडच हवे, रोडच पाहिजे, एवढीच मागणी आमची.
संजय इंगळे. आम्हाला वाटाचीच अडचण आहे. आम्हाला असं वाटतं की वाट झाली पाहिजे ना, आम्हाला दुसरी काही अपेक्षा नाही आहे. आम्हाला दररोज येणं जाणं लागतं शेतामध्ये, तर गड्डे आहे, ढोरावासराची दैने, जायची दैने, आमची मुलं बाळं पडतात गड्ड्यामध्ये.
डॉक्टर येत नाही.
वासराचं दुखलं तर, मुलाचं दुखलं तर, म्हातार माणसाचं दुखलं तर डॉक्टर येऊ शकत नाही आमच्या शेतामध्ये.
इंगळे, आम्हाला रस्त्याची खूप अडचण आहे. म्हातारी म्हातारी माणसं, त्यांना दुखलं तर त्यांना दवाखान्यात आणायची खूप अडचण आहे. गाडी करून यायला रस्ता नाही आहे. रस्त्यानं बी खूप गड्डे गुड्डे सगळी पाणी गारा सगळंच, त्याच्यामुळे रस्त्यानं आणल्या जात नाही वाहन. मुलाच्या शाळाची खूप अडचण आहे, त्याला बी यायला उशीर होतो पाण्यामुळं.